नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. muramba या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की सीमा म्हणू लागते की आई पण आपण असं कशाला करायचं, उगाच अक्षयला कळलं तर. तेव्हा ती म्हणते अगं आपल्याकडे पर्याय नाही दुसरा सीमा, त्यामुळे आपल्याला तिच्या आत्म्याला शांती भेटावी म्हणून हे सगळं करावंच लागणार आहे. दुसरीकडे मात्र आता माही घरमालकाशी वाद घालू लागते आणि त्याला सांगू लागते, मला माहिती आहे तू तुझ्या बायकोला कसा त्रास देतो आणि त्यामुळे आम्ही आमच्या घरात काय करायचं हे तू सांगायचं नाही, आणि उद्धटपणे त्याच्याशी भांडू लागते. तेव्हा मात्र आता त्याचाही नाईलाज होतो आणि तो तिथून जाऊ लागतो. त्यानंतर मात्र जाताना सुद्धा आता माही त्याच्या पुढे पाईप फेकते, त्यामुळे त्या पाईपवर सटकून तो पडणारच असतो. तेवढ्यातच आता नयना हळू असं म्हणते, तेव्हा तो अजून चिडतो आणि त्यानंतर आता ती म्हणू लागते, अहो चुकून सरकला तो पाईप. तेव्हा मात्र आता तो वैतागून पुन्हा माहीकडे बघतो आणि रागानेच इथून निघून जातो. पुढच्या वेळेला सोडणार नाही मी आणि माझ्या घरामध्ये असले पुन्हा नाटक आणि काही सुरू केलं ना तर या घरामध्ये राहायचं नाही असं म्हणून तो बजावत तिथून निघून जातो. इकडे मात्र आता मुकादमांच्या घरी रमाच्या श्राद्धाची तयारी सुरू असते आणि गुरुजी पण आलेले असतात. तेव्हा मात्र आता पूजेला सुरुवात करा गुरुजी असं आई आजी सांगतात आणि सगळेजण पूजेला बसतात. इकडे मात्र मधुमती मनाशी विचार करत असते की असंच भांडत राहा आणि हेच पाहिजे आहे मला. इतक्यातच तिथे अक्षय पोचतो आणि अक्षय हा सगळा घडलेला प्रकार बघून तो खूपच संतापतो. त्यानंतर सगळ्यात आधी रमाचा फोटो उचलतो आणि तिच्या फोटोवरचा हार काढतो. त्यानंतर तो गुरुजींना आणि सगळ्यांना म्हणू लागतो, काय चाललं आहे इथे? आता मात्र घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि त्याला सावरण्याचा प्रयत्न करतात, परंतु तो कोणाचंही काही ऐकून घ्यायला तयार नसतो आणि तुम्ही तर काही सांगूच नका असं तो त्याच्या बाबांना म्हणतो. तेव्हा अभि म्हणतो, अरे ते आता बदलले आहे. तरी पण तो म्हणतो, ते आयुष्यात कधी बदलणार नाही आणि असं झालं तरी मला काही घेणं नाही, पण यापुढं जर असं वागलात ना तर लक्षात ठेवा. इकडे मात्र नयनाच्या घरी पुन्हा त्या घरमालकाचे भांडणांचा आवाज ऐकू येत असतो आणि तेव्हा माही म्हणू लागते, बघ ना त्या दिवशी सारखं पुन्हा यांचं सुरू झालं. आणि तेव्हा आता ती म्हणते, जाऊ दे, आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला राहायचं आहे इथे. आणि जोरजोरात अजून आवाज येऊ लागतो. त्यानंतर त्याच्या बायकोला मारल्याचंही माही आणि नयनाच्या लक्षात येतं. म्हणून आता माही म्हणू लागते, बघ ना त्यांनी त्याला स्लॅपला आहे. तेव्हा ती म्हणते, तुला मारला आहे असं म्हणायचं का? तर ती म्हणते, हो बरोबर असंच म्हणायचं आहे. तेव्हा नयना म्हणते, जळलं मेलं हिचं इंग्लिश. त्यानंतर आता अक्षय इकडे खूपच वैतागलेला असतो आणि तो घरातल्या सगळ्यांना ओरडून सांगतो. त्यानंतर गुरुजींना हात जोडून सांगतो की इथे काही कोणाचं श्राद्ध घालायचं नाहीये, प्लीज या तुम्ही आता इथून. इकडे मात्र मधुमतीला खूपच आनंद होत असतो. असेच छान भांडत राहा, मला हेच पाहिजे आहे असं म्हणून ती मनाशी खुश होते. दुसरीकडे मात्र आई आजी गुरुजींच्या मागे जाते आणि त्यांची माफी मागू लागते. त्यानंतर घडलेला सगळा प्रकार ती गुरुजींना सांगू लागते, पण माझा नातू हे सगळं मानायला तयार नाही. तेव्हा मात्र गुरुजी म्हणतात, मग आता तुम्ही असं करा, अर्धी पूजा तर झालेलीच आहे, तिथला जो नैवेद्य आहे तो बाहेर ठेवा आणि जर कावळ्याने जरी तो नैवेद्य शिवला ना तरी पण त्यांच्या आत्म्याला शांती भेटेल. आणि हे ऐकून मात्र आता आई आजी त्यांचे आभार मानते. त्यानंतर गुरुजी तिथून निघून जातात. इकडे माही आणि नैना मात्र आता घरमालकांच्या घरी गेलेले असतात. हे बघून त्याचा अजूनच संताप होतो आणि तो अजूनच भांडी आपटू लागतो. तो म्हणतो की हे माझं घर आहे आणि तुम्ही इथं काय करता आहे? तेव्हा ती म्हणते, तुम्ही नाही का त्या दिवशी आमच्या घरात आला होता? आम्ही आमच्या घरात गाणे लावले तरी तुम्ही आले होते. आता तर तुम्ही केवढा इथे आवाज करता आहे, तुमच्या बायकोला मारता पण आहे. असं सगळं बोलल्यावर आता नयना तिला शांत करायचा प्रयत्न करते, परंतु तो आता घाबरून जातो. तेव्हा तो म्हणतो, मग तुम्ही करणार काय? तेव्हा आता माही त्याच्या बायकोला खाली बसवते आणि सांगते, तुम्ही घाबरू नका, मी आहे ना, आणि मी आता पोलिसांना फोन करणार आहे. असं म्हटल्यावर आता घरमालक मात्र नयनाकडे बघू लागतो. इकडे नयना तिला शांत बसण्याचं सांगू लागते. तेव्हा त्याची बायको म्हणते, पण मी कंप्लेंट देणार नाही. मग ती म्हणते, तुमचा नवरा घोरतो का? तर ती हो म्हणते. मग आता एक काम करा, त्याचा व्हिडिओ काढा आणि तो व्हायरल करून टाका. तेव्हा मात्र आता घरमालक अजूनच चिडतो, काय बोलते आहे ही. त्यानंतर मात्र आता लगेचच चला आपण घरी जाऊया असं म्हटल्यावर घरमालक म्हणतो, आत्ताच्या आत्ता माझं घर खाली करायचं, इथे कुठेही तुम्हाला राहायला जागा मिळणार नाही. इकडे मात्र आता नयनालाही टेन्शन आलेलं असतं, कारण तिला घर सोडावं लागतं. दुसरीकडे नयना म्हणते, काय आता या सीमा काकूंनी कुठलं पात्र शोधून आणलं आहे काय माहिती. तर तेव्हा ती म्हणते, तू काळजी कशाला करते, आपण आंटींच्या घरी जाऊ, रस्त्यावर कशाला राहायचं, आंटींचं घर तर खूप मोठं आहे आणि आपण दोन अगदी छोट्या छोट्या मुली आहे, त्या घरामध्ये आरामात ॲडजस्ट होऊन जाऊ, चल आपण आंटींच्या घरी जाऊ. हे ऐकताच आता नयनाला फारच टेन्शन येतं, बापरे मुकादमांच्या घरी. तर तेव्हा माही म्हणू लागते, काय झालं, चल की तिथेच जाऊया. आणि असं म्हटल्यावर आता नयना म्हणू लागते, हो आता दुसरा काही पर्यायसुद्धा तर नाहीये. इकडे मात्र आता आई आजी बाहेर नैवेद्य ठेवता आणि म्हणतात की रमा, माझ्याकडनं काही चुकलं असेल तर माफ कर, परंतु हा नैवेद्य आता तेवढ्यातच तिथे रमा येते आणि आता सीमा त्यांना दोघींनाही आत घेते.
तेवढा तू स्वीकार कर.
त्यानंतर आता अक्षय सांगू लागतो, पुन्हा तुम्ही माझ्या रमाचं असं श्राद्ध वगैरे घातलं तर माझ्या एवढं वाईट कोणी नाही. जोपर्यंत तिची बॉडी मला भेटणार नाही तोपर्यंत ती नाहीये हे मी कधीच एक्सेप्ट करणार नाही. इकडे मात्र आता माही तिथे आलेली असते आणि त्यानंतर सीमाने सुद्धा त्यांना घरात घेतलेलं असतं. तेव्हा मात्र सीमाने त्यांना घरात घेतल्यावर अचानक तिच्या पायाने तांदळाचे डबे हे बाजूला होतात. तेव्हा आता सीमा म्हणते, हाच काहीतरी चांगला शकून झालेला आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.